नेहमीची त्याच त्याच पद्धतीने भेंडी खाऊन तुम्हीसुद्धा कंटाळलात का? नेहमी तीच लसूण मिरचीची फोडणी आणि साधी भेंडी. आज मी तुम्हाला खूप जास्त वेगळ्या पद्धतीने भेंडीची रेसिपी दाखवणार आहे. कदाचित यापूर्वी अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी केली नसेल. पाहुणे आल्यावर करा किंवा टिफिनसाठी करा. उपवास सोडताना साईड डिश म्हणून केली तरी चालेल. उपवास सोडायलासुद्धा ही भाजी खूप छान आहे. चला जास्त वेळ न घालवता लगेचच या रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, या रेसिपीसाठी मी जवळपास पाव किलोला थोडी जास्त भेंडी घेतलेली आहे. ही भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतरनं कॉटनच्या कपड्याने छान पुसून घ्यायची आणि त्यानंतरनं चिरून घ्यायची आहे. इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी या पद्धतीने ही भेंडी चिरून घेतलेली आहे. लक्षात घ्या, भेंडी ओली असताना चिरायची नाही आहे. शक्यतो छान तिला पुसून त्यानंतरच चिरून घ्या. जर तुम्हाला टिफिनसाठी भेंडी करायची असेल तर आदल्या रात्री भेंडी स्वच्छ धुवून पुसून चिरून ठेवायची. ही मी आदल्या रात्री चिरून ठेवली होती आणि आता टिफिनसाठी करते. चला पुढची कृती पाहूया. तर पहा, त्यासाठी मी इथे भरपूर अशा मिरच्या अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहेत, कारण भेंडीतल्या मिरच्या शक्यतो निवडता येत नाही. मोठ्या असतील, दाताखाली आली तर जास्त तिखट लागते मिरची, त्यामुळे शक्यतो अशी अगदी बारीक बारीक चिरायची. तुम्ही वाटून घेतलीत तरी चालेल. लसूणसुद्धा भरपूर मी असा ठेचून त्यानंतरनं बारीक कट केलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा आहे. त्याची साल काढून घेतली, काजळी होती म्हणून कांदा धुवून घेतला आणि जे पुढचं टोक आहे ना कांद्याचं ते काढून टाकलेलं आहे. आता पहा, व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. आता तुम्हाला वाटेल अच्छा कांदा घालायचा आणि वेगळ्या पद्धतीची भेंडी करायची, पण नाही, भेंडी करण्याची पद्धत खरंच खूप वेगळी आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडणार आहे याचीसुद्धा मला पूर्ण खात्री आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, आता आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे जवळपास दीड पळी, जी तेलाच्या किटलीतली पळी असते ना, ती दीड पळी तेल घातलेले आहे. जिरं मोहरी घालायची, जिरं मोहरी छान तडतडून द्यायची, त्यानंतरनं मिरच्या घालायच्या. पहा, मिरच्या आणि ठेचलेला लसूण घालून घेतला. आता हे दोन्ही ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घेऊया. अशी मस्त चरचरीत फोडणी बसली ना की ही भाजी खायला खूप छान लागते. कोणतीही भाजी असू द्या, पण फोडणी जबरदस्त बसली पाहिजे.
तर पहा, मीडियम फ्लेमवरच आता आपण हे परतवून घेतोय. यामध्ये मी बारीक कट केलेला कांदा घालून घेतला. आता कांदा ट्रान्सपरंट आणि मऊ होईपर्यंत परतायचा आहे, त्याचा रंग बदलेपर्यंत परतायचा नाही आहे आपल्याला, फक्त त्याला ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे, म्हणजे दाताखाली कांदा टचटच वाजणार नाही आणि खाताना असा कच्चा लागणार नाही. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने कांदासुद्धा छान असा परतवून घेतला. आता काही सुके मसाले ॲड करूया. तर इथे मी हळद घातलेली आहे, अगदी अर्ध्या चमच्यालाही कमी, आणि तेवढीच धना पावडर घातलेली आहे. सोबत थोडासा गरम मसाला घातला. अगदी बेसिक मसाले आहेत, त्या व्यतिरिक्त कोणताही मसाला वापरण्याची गरज नाही आहे. आपण हिरवी मिरची घातलेली आहे त्यामुळे लाल तिखटसुद्धा वापरण्याची गरज नाही आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर तुम्ही लाल तिखट घालूनसुद्धा ही भाजी करू शकता. जर भेंडी आपण आदल्या रात्री चिरून ठेवली ना तर नक्कीच अगदी झटपट ही भाजी तयार होते. पहा, चवीनुसार मीठ घालून घेतलं, सर्व मिक्स केलं, त्यानंतरनं कट करून ठेवलेली भेंडी घालून घेतली. आता गॅस मी इथे मीडियमच ठेवलेला आहे. मीडियम फ्लेमवर ही भेंडी थोडी परतवून घेऊया. पहा अशा पद्धतीने. आणि जर तुम्ही आदल्या रात्री ही भेंडी चिरून ठेवताय, जर फ्रीजमध्ये ठेवत असाल तर भाजी करण्यापूर्वी पंधरा मिनटं तरी आधी ही भेंडी बाहेर काढून ठेवा, नाहीतर मग त्याला खूप जास्त पाणी सुटेल. पहा, झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं मी ही भेंडी होऊन दिली. आता आपण ही छान अशी हलवून घेऊया. अशा पद्धतीने पहा मी ही मिक्स करून घेते. आता भेंडी जर तुम्हाला खूप तार पडल्यासारखी वाटत असेल ना तर त्यामध्ये तुम्ही चिंच घालू शकता, पण आज मी यामध्ये बेसन पीठ घालून करणार आहे, त्यामुळे इथे चिंच घालण्याची गरज पडणार नाही आहे. आता पहा, अशा पद्धतीने मी ही भेंडी मध्ये मध्ये हलवत छान अशी परतवून घेतली. त्यानंतरनं आपण जी छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे ना ते यामध्ये घालून घेऊया. एकदम बेसन पीठ घालायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं करून बेसन पीठ यामध्ये घालून घ्यायचे. तर पहा, अशा पद्धतीने थोडं थोडं करून मी यामध्ये बेसन पीठ घालते. आपल्याला हे संपूर्ण बेसन पीठ लागणार आहे. तुम्ही भेंडी किती क्वांटिटीत घेताय त्यानुसार तुम्हाला बेसन पीठ कमी जास्त लागू शकतं. इथे मी पोहे खायच्या चमच्याने जर मोजले तर तीन चमचे बेसन पीठ असेल. एक लहान वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. पहा, असं थोडं थोडं करून घालत हे मिक्स करून घेते, म्हणजे याच्या गाठी होणार नाही आणि भेंडीला हे बेसन पीठ छान असं सगळीकडे लागलंसुद्धा जाईल. इथे मी संपूर्ण बेसन पीठ यामध्ये घालून घेतलं आहे. आता आता आपण स्टीलच्या कलथ्याने हलवून घेऊया, म्हणजे मग कसं खाली तळाला हे बेसन पीठ चिटकून बसणार नाही आणि ह्या कलथ्याने व्यवस्थित हलवतासुद्धा येईल. तर अशा पद्धतीने मी हे सर्व छान मिक्स करून घेतलं.
यापूर्वी या पद्धतीची भेंडी तुम्ही कधी केली आहे का, मला नक्कीच कळवा. जर केली असेल आणि तुम्हाला जर या पद्धतीची भेंडी आवडत असेल तर तसंसुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा की ताई आम्ही अशा पद्धतीने भेंडी करतो आणि आमच्या घरात ही भेंडी आवडते की नाही आवडत. जर तुम्ही कधी केली नसेल तर नक्की ट्राय करा, कारण खूप छान होते, ह्याची टेस्ट खूप कमाल आहे, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. पहा, आपण बेसन पीठ टाकून हे सर्व मिक्स करून घेतलं ना की पुन्हा एक दीड मिनिटासाठी झाकण ठेवायचं. बेसन पीठ शिजण्यासाठी ह्याला छान अशी स्टीम देऊन घ्यायची. आता मी इथे एक दीड ते दोन मिनटं फक्त झाकण ठेवून हे छान शिजवून घेतलेले आहे. आता आपण ही भेंडी छान हलवून घेऊया. पहा, खाली जर तळाला लागली असेल तर व्यवस्थित हलवून घ्यायची. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. जेव्हा आपण झाकण ठेवतोय ना भेंडीवर, अगदी बारीक गॅस ठेवायचा आणि बारीक गॅसवरच ही भेंडी होऊन द्यायची. मस्त अशी भेंडी शिजलेली आहे. यामध्ये भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यामुळे ना कोणत्याही भाजीचं रूप खरंच खुलून येतं आणि खूप छान दिसते आपली भाजी दिसायला. ही भेंडी खायला एवढी छान होते, तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता. भाकरीसोबत ही भाजी शक्यतो खाता येत नाही कारण खूप कोरडी होते. तर पहा, अशा पद्धतीने आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. ही बेसनपीठ पेरून भेंडीची भाजी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.